नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 8 वाजता आहेत आणि मी प्रसाद, कोकणचा प्रसाद या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, कोकणचा प्रसाद ह्या यूट्यूब चॅनलसाठी मी प्रथमच आज व्हिडिओ बनवतो आहे आणि सकाळ सकाळच मी आलो आहे म्हसा तालुक्यातील आडी बंदरवाडी या गावामध्ये. आणि त्याचं कारण असं आहे की मी ह्या गावामध्ये 2 आंब्याची झाडं घेतली होती घरी आंबे खाण्यासाठी. तर मागच्या 2 दिवसापासून कोकणामध्ये जो भयंकर पाऊस होतोय, आपल्या रायगड आणि श्रीवर्धनमध्ये विशेषतः कोकणा हा पाऊस होतोय, तर त्या पावसासोबत सोसाट्याचा वारा सुटतो आणि त्याच्यामुळे आंबा बागायतदार जे आहेत, मोठे व्यावसायिक आहेत, त्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान होतोय. तर त्याच अनुषंगाने आपले पण जे आंब्यावरती जे झाड आंब्याच्या झाडावरती आंबे लागले होते ते काढण्यासाठी आलो आहे. सकाळ सकाळ आलो इकडे. आई आहे सोबत, दादा आला आहे आणि इथेच एक आपला जे आंबे काढण्यासाठी माणूस बघितला होता, तर त्याला घेऊन आलो इकडे. तर मी तुम्हाला दृश्यांच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आंबे तर तयार झालेत, बघूया आता काढूया. मित्रांनो, मी आलो होतो 8 वाजता इथे आलो होतो, आत्तापर्यंत जवळजवळ अर्धा तास झाला आहे. आणि हे बघा, हे आता आंबे निघालेत थोडेफार आणि दुसरे पण आंबे काढण्याचं काम चालू आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतोय तुम्हाला. तो बघा, आपला जो माणूस आहे आंबे काढणारा, तो आंबे काढतोय. मला काय झालं, सकाळी जरा धावपळ झाली, त्याच्यामुळे जो आंबे काढण्यासाठी जो कुरपान, ज्याला कुरपान म्हणतात, तिथे वरच्यावरती जे आंबे ज्याच्यामध्ये कलेक्ट केले जातात, जमा केले जातात, तर ते आपल्याला काय मिळालं नाही. तर आपला घरगुती उपाय म्हणून आपण ही बादलीला रशी बांधली आहे आणि आंबे काढण्याचं काम चालू आहे. बघूया आता किती मिळतात आंबे. दीपेश म्हणून जो मुलगा आहे तो आंबे काढतोय आणि दुसरे हे बघा, हे आंबे तर निघालेत हे एवढे, आणि सोबत दादा देखील आहे. हा बघा, हे आता त्यांनी वरून बादली सोडले आंब्याची, आंबे भरून एक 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 करून आंबे बाहेर काढतोय. काय झालं आता आज अशी परिस्थिती आहे की आज देखील पावसाचं वातावरण आहे आणि त्याच्यामुळे जर आज आंबे काढले नाहीत तर परत जर पाऊस आला तर हे जे आंबे जे आंब्यावरती दिसत आहेत ते पण हाताला लागणार नाही. त्याच्यामुळे आज सकाळ सकाळ लवकर येऊन हे आंबे काढतोय आम्ही. बघूया किती निघतायत, संध्याकाळ थोड्या वेळानंतर समजेलच. हा बघा, दीपेश आंबा काढतोय आता. झेल्याने आंबा काढण्याचं काम चालू आहे आणि एक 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 करून सगळे आंब्यावरचे जे आंबे आहेत ते काढण्याचं काम चाललं आहे. आणि तो आंबा काढून त्या बादलीमध्ये जमा करतोय आणि त्याच्यानंतर ही बादली आहे ना, तो रशीच्या माध्यमातून तो खाली सोडेल आणि नंतर मग हा इथे आंबे आपण जमा करूया.
हे आंबे काढण्याचं जे काम आहे ना ते सगळ्यांनाच जमत नाही आहे. ते त्याच्यामध्ये कसं कोणता आंबा तयार आहे, कोणता आंबा कच्चा आहे अजून ते माहिती असलं म्हणजे त्याचं पूर्ण नॉलेज असणं गरजेचं आहे. नाहीतर कसं होईल, एखादा आंबा जर कच्चा काढला गेला तर तो खायला म्हणजे पाहिजे जसा चविष्ट मिळणार नाही आहे. तर त्याच्यासाठी योग्य म्हणजे माहिती असणे गरजेचं आहे. ते ही जे आपण जी व्यक्ती बघितली आहे दीपेश म्हणून, ते त्याला ते पूर्ण त्याचं नॉलेज आहे, त्याच्यामुळं तो फटाफट ते आंबे काढतोय. हे बघा, हा हे आता हा आंबा काढतोय. एका मागोमाग एक असे आंबे काढण्याचं काम चाललंय. तुम्ही जिथे असाल, ज्या गावचे असाल ते तुमच्याकडे देखील असे आंबे असतील तर ते कशा पद्धतीने काढतात ते जरा आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. बहुतांश ठिकाणी बघायला गेलं तर हीच पद्धत आहे आंबे काढण्याची. याच्या व्यतिरिक्त अजून कोणती अशी पद्धत काय आली नाही आहे. तर मित्रांनो, आपण ज्या वेळेला आलो त्यावेळेला हे बघा, हे दोन फक्त कॅरेट घेऊन आलो होतो, पण आता थोडा आंबा जास्त निघतो. आम्हाला एवढा अंदाज नव्हता किती प्रमाणात आंबा निघेल, पण आता इथे आल्यानंतर प्रत्यक्ष ज्या वेळेला काढायला सुरुवात केली त्यावेळेला बराचसा आंबा निघतोय. तर आपल्याला म्हणजे आंबे नेण्यासाठी जे भांडे होते म्हणजे कॅरेट वगैरे ते कमी पडतात, म्हणून ही आत्या आहे माझी, तर ती टोपली वगैरे घेऊन आले आंबे नेण्यासाठी. आता त्याच्यामध्ये आपण ते आंबे घेऊन जाऊया. हे बघा, जवळजवळ आता दोन तर भरलेत कॅरेट आणि तिसरा हा खाली आहे. परत हे दुसरे दोन टोपल्या घेऊन आले. तर मित्रांनो, मी सकाळ सकाळ ज्या वेळेला आलो त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं की 2 दिवस मागचा 2 दिवस खूप पाऊस होतो इकडे. तर आता देखील हा ऊन साधारण थोडाफार प्रमाणात ऊन पडला आहे, पण तिकडे तुम्ही दृश्यांच्या माध्यमातून पाहिलात तर ते बघा तिकडे परत एकदा पावसाळ्याचं वातावरण तयार झालं आहे. संध्याकाळी आज देखील असं वाटते की जोरात पाऊस पडणार आहे इकडे. आणि जर असाच जर सतत जर पाऊस पडला तर जे आंबा बागायतदार आहेत त्यांची पार वाट लागणार आहे. खूप हा पाऊस, फक्त पाऊस पडत नाही आहे तर त्याच्यासोबत वादळी वारा असतो. त्याच्यामध्ये काय होतं, जे आंबा जो असतो झाडावरती तो अक्षरशः गळून पडतोय आणि त्याच्यामुळे काय जर असाच जर पाऊस राहिला तर कसं होणार आहे, ह्या आंबा बागायतदारांचं जगणं मुश्किल होईल असा पाऊस आहे हा. काढण्याचा बघूया, एक तर तोडला आंबा, दुसरा कुठे आहे?
वर बघ.
हा इथे एक आहे. जमतो का? काय किल्ल्यामध्ये बसत नाही.
दुसरा आणखी दिसतोय काय? आहे काय? ओके, ते काढूया आता.
काय सगळं काय असेल ते घेऊन जा.
सगळे काढतात, पाऊस आहे त्याच्यामुळे. तर मित्रांनो 12 वाजता आहेत, आंबे जवळजवळ आपले काढून झालेत आणि आपण ज्या ठिकाणी आंबे ठेवलेत तिथे ऊन देखील आलं आहे. तर आता त्या आंब्यांवरती झाडाचे टाळे टाकायचे आहेत आपल्याला, ज्याच्यामुळे आंब्यांवर येणारा ऊन थांबेल. तर ते तोडतोय मी. आणि हे बघा इथे आपण ते टाळे घेतलेत आणि आंब्यांवरती टाकूयात. आता घेऊन जातोय. हे बघा तिकडे आपले आंबे ठेवलेले आहेत. हे उन्हामध्ये आलेत, ऊन आला त्याच्यावरती सगळा. तर आता हे टाळे ठेवूया त्याच्यावरती, ज्याच्यामुळे आपला सूर्याची किरणं त्याच्यावर वाचतील. तर आता 12 वाजलेत. सकाळी पावसाळ्याचं वातावरण झालं होतं, ढग वगैरे आले होते, पण आता पावसाळ्याचं वातावरण असताना देखील त्याच्यामध्येच ऊन पडतोय आणि खूप गरम होतंय. अक्षरशः अंगाची लाही लाही होते, घामाच्या धारा सुटतायत. आणि त्याच्यामधून आता हे आंबे पूर्ण झालेत काढून आणि ते आता आपण घेऊन चाललोय आपल्या गाडीपर्यंत. खाली गावाजवळ गाडी उभी आहे, तिथे आपण ते आंबे नेऊन ठेवणार आहोत. एक कॅरेट मी ठेवून आलोय आणि आता हा दुसरा कॅरेट घेऊन जातोय. बघूया, जाळी रस्त्यामध्ये जाळी झुडपं भरपूर आहेत, त्याच्यातून वाट करत जायचंय. चला चला तर मग जाऊया गाडीजवळ. का टोपली घेऊन, आंब्याची टोपली घेऊन दादा पण आंबे विकायला जातोय. बघ होय,
झालं ना, आता नाही ना.
आपण आलोय जिथे आपली गाडी उभी केली तिथे आता पोचतोय. हा शेवटचा जो कॅरेट होता तो घेऊन आपण चाललोय आता. मोबाईल घेऊन पडशील. आणि फायनली पोचलोय गाडीजवळ. शेवटचा कॅरेट ठेवतोय आणि संपलाय कार्यक्रम आपला. ओके.
हे बघ, दाखव आंबे, दाखव किती काढलेत ते. हे बघा, एवढे आंबे निघालेत. झाला आता काम आमचा पण, आता निघतोय आम्ही 2 मिनिटांमध्ये, आता निघूया.
काय मांडले मांडले
निघतोय आता आडी गावामधून. आणि हा बघा आडी गावचा किती उतार आहे.
नाव आहे आंबा.
हे बघा, हा आहे आडी बंदर आडीचा बस स्टँड. इथे सगळ्या एसट्या वगैरे इथेच उभ्या होतात, उभ्या राहतात इकडे. आणि इथून मग पुढचा प्रवासाला लोक चालू होतात. आणि हा सरळ आता रस्ता जाईल कोलमांडला, पुढे तिकडे जर गेला तर धारवली या मार्गे जाईल तो. आणि आपला आता प्रवास चालू झालाय कोलमांडल्यापर्यंत. आणि आता हा पोचतोय आम्ही घराजवळ, घरामध्ये. हे बघा, हे आपलं घर आहे इथे. ते आल्यानंतर मेन रोडलाच आपलं घर आहे. हे बघ, गाडी पार्क करतोय. तर जस्ट मी आता घरामध्ये पोचतोय आणि गाडीमधून हे आंबे वगैरे उतरवलेत. आणि आज सकाळी तिकडे आंबे काढायला गेलो होतो आणि आंबे काढल्यानंतर बरोबर अर्धा दिवस झालाय पूर्ण, 2 वाजलेत. आणि सकाळी काय असं मनामध्ये पण नव्हतं की व्हिडिओ बनवावा, पण मनामध्ये आलं की एखादा व्हिडिओ आपला बनवावा, यूट्यूबवरती टाकावा, त्यामुळे हा पहिलाच व्हिडिओ पण बनवला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटू लवकरच. तर तिथपर्यंत बाय बाय, टाटा.